बांमरुड बुद्रुक ग्रामपंचायतीचे प्रभारी सरपंच खेडकर आण्णा यांनी सर्व ग्रामस्थ, शेतकरी बांधव, महिला बचत गट, युवक मंडळे आणि लहान मोठ्या सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी त्यांनी म्हटलं, प्रकाशाचा हा सण आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि आनंदाचा उजेड पसरवो. एकोपा, प्रेम आणि विकासाच्या मार्गाने आपलं गाव आणखी प्रगत हो. ही दिवाळी सर्वांसाठीच नवीन उमेद, नवीन ऊर्जा आणि समाधान घेऊन येवो. ग्रामपंचायतीतर्फे आणि सर्व नागरिकांना सुरक्षिततेच्या, आनंदी आणि मंगलमय दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छुक खेडकर आण्णा, प्रभारी सरपंच, बांमरुड बुद्रुक.
नमस्कार. सर्व संविधानप्रेमी आणि पंचक्रोशीतील माझ्या परिसरातील सर्व ग्रामस्थांना दिवाळीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आपल्याला दिवाळी ही आपल्या नेहमीप्रमाणे गुण्यागोविंदाने, आनंदाने, अतिशय आपल्या घरगुती परिवारासोबत आपण ती साजरी करावी. या निमित्ताने मी पुन्हा बांमरुड ग्रामपंचायत सरपंच या नात्याने सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.